कुठल्याही पदार्थाला जाणल्यानंतर त्या पदार्थाला प्राप्त करण्याकरता क्रिया करावी लागते, कारण तो पदार्थ आपल्यावरून भिन्न असतो. पण परमात्म्याला जाणणं हीच परमात्म्याची प्राप्ती सर्वांनी सांगितलेली आहे. कारण परमात्मा आपल्यावर भिन्न आहे का अभिन्न आहे? परमात्मा आपल्यावर अभिन्न आहे. आपल्यावर अभिन्न आहे म्हणजे परमात्मा हे आपलं स्वरूप आहे. एवं वस्तूची वस्तूशी जाणो जाता, जाणण्याची वस्तू तत्वता, जाणणे आणि जाणता कैचा उरे. एवं वस्तूशी जाणो जाता, जाणण्याची वस्तू तत्वता, ते तर जाणणे आणि जाणता कैचा उरे. परमात्मा स्वरूप होऊन जाणं हे त्या परमात्मा स्वरूपाला जाणणं आहे. पण हे सगळ्यांना सुलभ नाही. म्हणून तोच निर्गुण निराकार परमात्मा जो आहे तो सगुण साकार रूप धारण करत असतो आणि त्या सगुण साकाराची भक्ती केली की आपल्याला निर्गुणाचा अनुभव सहज येतो. तो परमात्मा सच्चिदानंद रूपाने त्या ठिकाणी सर्वांच्या हृदयामध्ये वास करतो. परमात्मा सद्रूप आहे, चिद्रूप म्हणजे ज्ञानरूप आहे आणि आनंदरूप आहे. सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे आहे जे स्फुरण आहे ते परमात्म्याचं आहे. एरवी सर्वांच्या हृदय देशी मी अमुका आहे ऐसी, बुद्धी स्फुरे अहर्निशी ते वस्तुगान. कशाचं स्फुरण होतंय आपल्याला सारखं? ज्ञानाचं स्फुरण होत, अखंड स्फुरण आहे. मी नाही असा अनुभव कधीच कोणाला येत नाही. का येतो? आता आपण आहेत का नाही? आहेत. झोपल्यानंतर आपण असतो का नाही? गाढ झोपल्यानंतर सुद्धा आपण असतो बरं का. किती मनुष्य गाढ झोपलेला असला तरी जाग झाल्यानंतर म्हणतो मी सुखाने झोपलो होतो आणि काही जाणत नव्हतं. याचा अर्थ तो बुद्धी झोप घेते आणि त्या बुद्धीला जाणणारा त्या ठिकाणी तिथे असतो. तो बुद्धीचा अनुभव स्वतः बुद्धीशी तादात्म्य करून सांगतो. स्वप्नामध्ये सुद्धा मी असतो, मी असं स्वप्न पाहिलं, तसं स्वप्न पाहिलं.
वास्तविक पाहता मरणाचा सुद्धा अनुभव घेणारे आपण तिथे असतो. मरण सुद्धा आत्म्याला नाही बघा. आत्मा कसा आहे? न जायते म्रियते वा कदाचिन्नायं भूत्वा भविता वा न भूयः. अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. असा आत्मा जो आहे तो नित्य आहे. त्या आत्मा हे सगळ्यांचं स्वरूप आहे. आत्मरूपाने परमात्मा सगळ्यांच्या हृदयामध्ये आहे. ईश्वर सर्व भूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति. नवे नवे भगवान परमात्मा तो आत्माच जगाच्या रूपाने सगळा नटलेला आहे. या संपूर्ण विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्हीला कारण जर काय असेल तर परमात्माच आहे. परमात्म्यावरच सृष्टी भासते, परमात्म्यावर राहते आणि परमात्म्याचं ज्ञान झालं की सगळी सृष्टी लीन होते. असा जो परमात्मा आहे तोच परमात्मा त्याची भक्ती करण्याकरता अनेक प्रकारचे अवतार धारण करत असतो. त्याच्यामध्ये श्रीकृष्ण भगवंताचा अवतार विशेष अवतार आहे, पूर्ण अवतार आहे. सगळ्यांचं मन आकर्षित करण्याकरता केलेला अवतार आहे. चरित्राद्वारे, त्याच्या रूपाद्वारे, त्याच्या गुणाद्वारे आपल्याला त्याच्यापर्यंत पोहोचता येत नाही, मग त्याने सुंदर अशा लीला केल्या, चरित्र केलं की सहज आपलं मन तो आकर्षित करून घेतो. असा असलेला भगवान श्रीकृष्णाय वयम नमः. अशा कृष्णाला काय करायचं आहे? नमस्कार करायचा. असा नमस्कार केल्यानंतर आपल्या जीवनातले तापत्रयांचा विनाश होऊन जातो. तीन प्रकारचे ताप आपण नेहमी पाहत असतो, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक. हे तिन्ही ताप भगवंताचं चिंतन केलं की मनुष्य भगवत स्वरूप होतो. तिन्ही ताप जे आहेत ते शरीराच्या संबंधाने आहेत, मनाच्या संबंधाने आहेत. आणि भगवंताचं चिंतन करता करता चिंतने चिंतने तद्रूपता, जीव हा शरीराचं तादात्म्य सोडतो, मनाचं तादात्म्य सोडतो आणि या तिन्ही तापातून आपोआप तो काय होतो, निवृत्त होऊन जातो.
भागवत श्रवण करता करता आपोआप आपल्या जीवनामध्ये ही प्रक्रिया घडते. तिन्ही शरीराचं तादात्म्य सहज शुद्ध भगवंताचं चिंतन करता करता चित्त शुद्ध होतं, चित्त स्थिर होतं, ज्ञान होतं. आणि म्हणून अशा भगवान परमात्म्याला त्या ठिकाणी नमस्कार केला. आणि नंतर आता भागवताचे गुरु आहेत शुकाचार्य महाराज, त्यांना नमस्कार केला. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेत कृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. भागवताचे गुरु आहेत शुकाचार्य.